हे पहा, अशी छोटी छोटी रांगोळी काढलेली आहे पाना फुलांची. आता आपल्याकडे जो सण चालू आहे हा निसर्गाप्रमाणे आता जे पाऊस वगैरे पडलेला आहे, पानं फुलं, तर रांगोळी पण पाना फुलांची छान वाटते ना. तर हा नैवेद्य ठेवलेला आहे देवीला. आता 9 दिवसाचे उपवास आहेत ना, तर मी फराळाचं जे आहे बनवलेलं तेच ठेवलेलं आहे. आणि हे पहा अशी रांगोळी आहे. हा आपला अखंड दिवा आहे. अखंड दिव्याची वात पण मोठी करून ठेवलेली आहे आणि अजून एक दिवावरती मंदिरामध्ये लावलेला आहे. तर सगळे देव नाही मला खाली घेता आले, फक्त टाकाचे जे देव आहेत ना तेच मी खाली ठेवलेले आहेत पूजेमध्ये. आणि हे पहा इथं हे आपला नेहमीचा कलश जसा असतो, तर कोणतीही पूजा मांडली ना की पूजा मांडल्यानंतर त्या पूजेसाठी कलश स्थापन हे केलं जातं. तर हा एक कलश आहे जे आपला घट स्थापन झालेला आहे. तर पूर्ण नवरात्रीचे 9 दिवस जे आहेत पवित्र, तर आपण त्याची पूजा करणार आहोत. 9 दिवसामध्ये व्रतच आहे एक प्रकारचं हे. तर त्या व्रताची आपल्या पूर्णपणे छानपणे असं व्रत सफल झालं पाहिजे आणि घट पण छान आपले ऊन आला पाहिजे. त्यामुळं आपण कलश स्थापना केलेली चांगलीच असते. कोणी कोणी घटावरतीच नारळ वगैरे ठेवतं, पण घटावरती नारळ ठेवला ना की पाणी वगैरे जर टाकायचं म्हटलं तर हलतं वगैरे नारळ, आणि आपण माळी वगैरे लावतो ना तर माळी लावताना पण ते हलला जातो. त्यामुळं हलू नाही म्हणून आपला कलश वेगळा स्थापन केलेला आणखी छान असतो. तर हा कलश स्थापन केलेला आहे. मध्ये देवीची प्रतिमा लावलेली आहे मी आणि पुढे असे देवीचे देवांचे टाक आहेत आणि हा आपला घट आहे. तर हे पहा अशा पद्धतीने घट स्थापन केलेला आहे मी आणि नागिनीच्या पानाची माळ पण घातलेली आहे. तर ह्यामध्ये हा पंचरंगी धागा वापरलेला आहे घटाला आणि ही जी याच्यामध्ये ही जी आहे ही पंतरवळ आहे, म्हणजे देवीसाठी घट बसवण्यासाठी वेगळीच भेटते. त्याला खालून प्लास्टिकचं कागद आहे आणि वरून पानं आहेत लावलेली. तर त्याच्या खाली ताट ठेवलेलं आहे आणि अशी माती आणि घट आहे. तर माती अगोदरच थोडीशी ओलसर करून घेतली होती आणि त्याच्यात 7 प्रकारचे धान्य टाकलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर कुणी कुणी एकच प्रकारचं टाकतं, पण मी 7 प्रकारचे टाकलेले आहेत. आणि गेल्या वर्षी पण आमचा घट छान उगला होता. तर आता पाहूया कसा उगतो ते.
आणि हा माझा कलश आहे. तर पहा, तुम्हाला पूजा कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने पूजा मांडा. कधी कधी काय होतं, आपल्या घरचे लोक कसे मांडतात वगैरे माहीत नसतं, किंवा मग घरामध्ये कोणी मोठी व्यक्ती करणारी नसेल तर त्यावेळेस पण आपल्याला थोडंसं अवघड जातं, काय करावं काय नाही. तर काही नाही, आपल्या देवीचं जे परंपरेनुसार आहे चालत आलेली पूजा ती आपण मांडली तर चांगलीच गोष्ट आहे. पण जर आपल्याला माहितीच नसेल पूजा कशी मांडली आपल्या पहिल्या पूर्वजांनी किंवा कुणी सांगायलाच नसेल तर आपण यूट्यूबला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येतात. आता ते व्हिडिओ पाहून जरी कोणत्याही प्रकारची पूजा मांडली, अगदी वेगवेगळे असे कलश स्थापन केले किंवा एकाच घटावरतीच नारळ ठेवून तसं जरी घट ठेवला किंवा प्रत्येकाची तुम्हाला जी पद्धत आवडेल यूट्यूबवरती पाहून त्या पद्धतीने जरी घट स्थापन केला तरी पण चालतो. कारण शेवटी मनामध्ये भाव असेल, मनामध्ये इच्छा असेल देवाप्रती आपल्याला कोणतीही गोष्ट पूजा अर्चना किंवा आपले व्रत पूर्ण करण्याची जी मनातून इच्छा असेल तर त्या इच्छेप्रमाणे आपण केलं तर मनातील भाव हा भोळा भाव देव कधी पण प्रसन्नच होतो. आणि मनातून भक्ती, देवभक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे मनातून भक्ती असायला पाहिजे. आणि मनातून कोणती पण गोष्ट केली ना तर मग ती चांगली होते, देवापर्यंत आपले भाव पोचतात. त्यामुळं तुम्हाला जर समजा घरी कोण कशा प्रकारे पूजा करतात किंवा पहिले लोक कसे करत होते काय माहिती नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती पाहून कोणत्याही प्रकारची जे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने पूजा मांडली तरीसुद्धा चालणार आहे. फक्त आपल्या मनोभावे आपल्या कुलस्वामिनीची आराधना करायची आहे आणि आवाहन करायचं आहे. देव आपल्या भोळ्या भावनांना समजून घेत असतो, भोळ्या भक्तांना म्हणजे भोळ्या भक्तांच्या भोळ्या भावनांना समजून घेत असतो. तर मी नवीनच यूट्यूबवर आहे अजून, मला काही एवढंसं बोलायला एवढं जमत नाही आहे, त्यामुळे समजून घ्या. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. तुम्हाला आवडली तर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण अशी पूजा कशी मांडायची ते तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही पण पूजा मांडा. आणि नवरात्रीचे हे पावन दिवस आहे, तर ह्या दिवसामध्ये आवर्जून देवाने सुद्धा आपल्याला एक चान्स दिलेला असतो त्यांची भक्ती करण्याचा. आणि त्या त्यावेळेस त्या त्या त्यांचे जे हे असतं व्रत वैकल्याचा टाईम असतो त्यावेळेस आपण जर त्यांची पूजापाठ व्रत वैकल्य केले तर ते लवकर सफल होतात. त्यामुळं आता ही नवरात्रीचे 9 दिवसाचे जे उपवास वगैरे आहेत, कुणाला 9 दिवसाचे करायला जमतात, ज्याच्या घरी घट आहे त्यांनी 9 दिवसाचे करावेच लागतात. आणि किंवा ज्यांना घट नाही बसवलेले किंवा इच्छा आहे करण्याची त्यांनी 2 दिवसाचा, 2.5 दिवसाचा, 1.5 दिवसाचा किंवा 3 3.5 दिवसाचा असे उपवास धरले तरी चालतात किंवा अगदी 1 दिवसाचा धरला तरीसुद्धा चालतो. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार जसं झेपेल तसं करायचं. आणि नाही उपवास धरले, नुसती पूजापाठ केलं तरीसुद्धा चालतं. त्यामुळं आपल्याला जसं यथायोग्य होईल तशी आपण पूजा करायची आहे. आणि ह्या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपल्या आपल्या देवाधर्मांना, आपल्या कुलस्वामिनीला आपण जागृत ठेवायचं आहे. म्हणजे आपण जर तिचं आव्हान केलं तर ती आपोआपच जागृत होते, आपल्याकडे येते, आपल्या घरामध्ये तिचा वास होतो. त्यामुळं आपल्या आपल्या देवांची प्रार्थना करा, कुलस्वामिनीची प्रार्थना करा आणि मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. तर चला बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. कशी वाटली पूजा तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा.